नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. काल रात्रीच मी आपल्या टेलिग्राम चॅनलला साडेआठ नऊच्या दरम्यान ही जी आनंदाची बातमी, गोड बातमी आहे, हे टेलिग्राम चॅनलवरती टाकली होती. परंतु बरेचसे विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनलवरती ती जी ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ते बघितली नव्हती, म्हणून एक छोटासा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे काही गोष्टीसाठी मित्रांनो आपण उपक्रम करणार होतो ते ऑलरेडीच त्यांनी काय केलेलं आहे, अटी ह्या रद्द केलेल्या आहेत. नाहीतर मित्रांनो खूप मोठ्या प्रकारे आंदोलनापर्यंत सुद्धा इशारा दिला होता मित्रांनो शिक्षकांनी. तर बघा आता बीएमसीने केल्या अटी रद्द, कोणत्या अटी रद्द केल्या आणि फॉर्म भरणे केव्हा सुरू होतील जाणून घेऊया पटापट. तर मित्रांनो एकदम ऑफिशियल अपडेट आहे, कुठल्याच प्रकारची फ्रॉड वगैरे इन्फॉर्मेशन स्प्रेड करण्याचा आपला कुठलाच उद्देश नाही, फक्त ऑफिशियल अपडेट आपण देत असतो. म्हणून तुम्हाला Ak Perfection Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके मित्रांनो, हा कोर्स आपण लॉन्च केलेला आहे, इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता, जबरदस्ती नाही. ओके बघा आता प्रश्न काय आहे बघा, जे नोटिफिकेशन दिली होती त्यामध्ये सरळ सरळ बघा इथं बीएमसीचा लोगो आहे आणि लिहिलेलं आहे बृहन्मुंबई महानगरपालिका जनसंपर्क विभाग. ओके, दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो कालची होती दहा तारीख, कुठंतरी साडेआठ नऊच्या दरम्यान ही जी काही बातमी आहे ही आली होती, परंतु रात्र थोडंसं मग बाहेर जायचं होतं रात्री, त्याच्यामुळे मी व्हिडिओ घेऊन येऊ शकलो नाही आणि अपडेट द्यायला थोडासा उशीर झाला. तर मित्रांनो काय अपडेट आपण एकदम ऑफिशियलरित्या जाणून घेऊया. एक एक पॉईंट तुम्हाला समजून सांगतो. काही विद्यार्थ्यांना असं वाटेल टायपिंग विषयी काही अटी रद्द झाल्या का, तर मित्रांनो टायपिंग विषयी अटी रद्द झालेल्या नाही. जर तुम्हाला खरंच ही इन्फॉर्मेशन जर आवडत असेल तर फक्त एक लाईक करायचं आहे. समजून घ्या, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी दहावी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील जी काही प्रथम प्रयत्नात ही जी काही अट आहे हे काय करण्यात आली मित्रांनो, सरळ सरळ रद्द करण्यात आली. कारण की मित्रांनो हे चुकीची अट होती आणि चुकीची अट ही बृहन्मुंबई महानगरपालिकेने दुरुस्त करून घेतलेली आहे. ओके, यानंतर बघा, सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसाच्या आत भरती प्रक्रिया पूर्ण पुन्हा सुरू होणार आहे. मित्रांनो किती दिवसाच्या आत रे, तर पंधरा दिवसाच्या आत. ओके, आता काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला असेल की आम्ही फॉर्म भरलेला आहे मग आमचं काय, तर मित्रांनो दुसरा पॉईंट हा तुमच्यासाठीच आहे. काय बघा की सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता आहे का, बिलकुल नाही. त्यांचा जो मागचा अर्ज आहे तोच ग्राह्य धरण्यात येणार आहे. ओके, त्यांना पुढील अर्ज म्हणजे पुढील भरती प्रक्रियेमध्ये ग्राह्य धरल्या जाणार आहे, पुन्हा अर्ज करण्याची त्यांना आवश्यकता नाही. तुम्ही सुद्धा एकदम काळजीमुक्त राहा. ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा बाकी होता या अटीमुळे त्यांना पंधरा दिवसाच्या आत ही जी काही भरती प्रक्रिया आहे एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये ही जी अट आहे हे मायनस करण्यात येणार आहे. ओके, यानंतर बघा, विविध स्तरांवरून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिका शासनाचा निर्णय. मित्रांनो, आपण जे उपक्रम केले होते, टेलिग्राम म्हणा, ट्विटर म्हणा, कुठल्याही प्रकारे यूट्यूबला म्हणा, या प्रकारचे आपण व्हिडिओ व्हायरल केले, त्यानंतर त्याची दखल घेण्यात आली. ओके, यानंतर बघा समोर बातमी काय हे वाचायचं आपल्याला आता, खालची बातमी बघा आता. बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन अर्ज भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या भरतीसाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावी आणि पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही जी काही शैक्षणिक अर्हता लागू केली होती मित्रांनो. तथापि त्यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याची सूचना व मागणी विविध स्तरांवरून करण्यात आली होती. त्यावर सकारात्मक निर्णय घेत बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाने प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. पर्यायाने आता नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसाच्या आत जी काही भरती प्रक्रिया आहे हे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. ओके, यानंतर बघा, त्याचबरोबर सदर शैक्षणिक अर्हतेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कारवाई युद्ध पातळीवर सुरू करण्यात आली आहे. सुधारित शैक्षणिक अर्हता निश्चित करून कार्यकारी सहाय्यक पद भरतीची जाहिरात नव्याने आणि लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या पंधरा दिवसांच्या आत ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. विशेष म्हणजे सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांची नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जाणार आहेत. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो उमेदवारांना दिलासा मिळाला असून त्यांना या भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे मित्रांनो. ओके, जे विद्यार्थी आर्थिक परिस्थितीमुळे म्हणा किंवा शारीरिक काहीतरी मित्रांनो दुखापत असेल त्या कंडिशनमध्ये पेपरमध्ये त्यांचा एखादा विषय बॅक राहिलेला असेल तर त्या विद्यार्थ्यांनी आता काळजी करण्याचं कारण नाही. जे आपल्यावरती ज्याच्याकडे लादली होती ते काढून टाकण्यात आलेली आहे. ओके, याला सर्वस्वी जिम्मेदार मित्रांनो आपणच आहे. आपण ज्या गोष्टी केल्या, ट्विटरवरती ट्विट केल्या, त्यानंतर बघा आणि त्यातल्या त्यात आम आदमी पार्टी असो किंवा अपक्ष असो म्हणजे विपक्ष असो, ओके, जे विपक्ष आहेत यांनी सुद्धा भरपूर असं सहाय्य केलेलं आहे. तर मित्रांनो या लढाईमध्ये ज्या ज्या व्यक्तींनी विशेष सहभाग घेतला त्या सर्वांचे मनापासून एके परफेक्शन अकॅडमीच्या माध्यमातून सुद्धा धन्यवाद देतो आणि विद्यार्थ्यांच्या द्वारे सुद्धा देतो. ओके, सर्वांनी काय करायचं आहे माहीत आहे का? आता पंधरा दिवसाच्या आत जी काही नोटिफिकेशन निघणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नाही, ज्यांची इच्छा बी एम सीमध्ये लागायची होती त्या विद्यार्थ्यांकडे या व्हिडिओची लिंक तुम्हाला शेअर करायची आहे मित्रांनो. यानंतर बघा, बृहन्मुंबई महापालिकेत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम काय तर लिपिक संवर्गातील एक हजार आठशे शेहेचाळीस जागा सरळ सेवेने भरण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या जागांसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन अर्ज मागविण्यास प्रारंभ करण्यात आला.
डन. यानंतर बघा आला होता तर दिनांक नऊ सप्टेंबर ही अर्ज करण्याची अंतिम तारीख होती. नऊ तारीख होती मित्रांनो, कुठंतरी क्रॉस झाली होती, ही अट दुरुस्त करण्यात नव्हती आली, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं होतं. ओके, कारण की कुठंतरी उपमुख्यमंत्री साहेबांनी निवेदन देऊन सुद्धा बी एम सीने दखल घेतली नव्हती, परंतु दखल हे घेण्यात आलेली आहे दहा तारखेला. ओके, म्हणून काळजीमुक्त राहा आता. बघा आता दरम्यान या पदासाठी निश्चित केलेल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असावा. ही जी अट आहे हे आता काय करण्यात आली, रद्द करण्यात आली. या शैक्षणिक अर्हतेतील प्रथम प्रयत्नात ही अट काढून टाकण्यात आलेली आहे. ओके, समजून घ्या, प्रथम प्रयत्नामध्ये जे अट होती कोणतीही, प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा, ही अट काय करण्यात आली, काढून टाकण्यात आली. ओके, यानंतर बघा अशी सूचना व मागणी विविध स्तरांवरून बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली होती. या सर्वांचा विचार करून सदर सदर अर्हतेतील प्रथम प्रयत्नात ही अट काढून टाकावी, तसेच शैक्षणिक अर्हतेमध्ये सुधारणा करण्याची कार्यवाही युद्ध पातळीवर होती हाती घ्यावी. ओके, सुधारित अर्हतेसह पदभरतीची प्रक्रिया नव्याने राबवावी असे निर्देश महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्री भूषण गगराणी यांनी सामान्य प्रशासन विभागाला दिलेले आहेत. ओके, म्हणजे मित्रांनो सर्वांना एकदम आनंद झालेला आहे. ही जी अट होती जाचक अट हे काढून टाकण्यात आलेली आहे. ओके, समजून घ्या आता. या निर्देशानुसार महानगरपालिका वगैरे हे वाचून घ्याल तुम्ही. आता जे महत्त्वपूर्ण विषय आहे ना त्याच्यावरती आपण डिस्कशन केलेलं आहे. महत्त्वपूर्ण विषय कोणकोणते, तर हे विषय महत्त्वपूर्ण होते मित्रांनो. कोणते विषय महत्त्वपूर्ण होते हे की सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसाच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करणार. कारण की विद्यार्थ्यांना समजलं अट तर रद्द झाली, मग काय पुढील प्रक्रिया केव्हा होणार आहे, लांब जाणार आहे का, परीक्षेची तारीख वाढणार आहे का? ओके, तर समजून घ्या, काही काळजी करण्याचं कारण नाही. आपल्याला पंधरा दिवसाच्या आत पुन्हा फॉर्म भरण्यासाठी ते जाहिरात प्रसिद्ध करणार आहे पंधरा दिवसाच्या आत. ओके, यानंतर बघा, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, आणि दुसरा प्रश्न होता, काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला असेल त्यांना विचार पडला असा आता नवीन जाहिरात काढतील तर परत आपल्याला फॉर्म भरावे लागतील का, तर त्यांनी सुद्धा काळजी करू नका, त्यांना कुठल्याच प्रकारे फॉर्म भरण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि तिसरी गोष्ट, हे तीनच महत्त्वपूर्ण पॉईंट होते. ओके, बाकीची अतिरिक्त माहिती होती, कशा प्रकारे त्यांनी का बरं दुरुस्ती केली, कोणी कोणी सहभाग घेतला, त्या प्रत्येक गोष्टी त्यांनी मेन्शन केलेले आहे. तर मित्रांनो आशा करतो ही गोड बातमी तुम्हाला आवडलेली असेल. सर्वांना माहिती आहे गणपती बाप्पा हे बसलेले आहेत, बरोबर आहे, आणि त्यांचं नावच काय विघ्नहर्ता आहे. जे जे आपल्यावरती विघ्न येत आहे ते काय होत आहे मित्रांनो, एकदम ते हरत आहेत. ओके, अशाच प्रकारे तुम्हाला जर मित्रांनो बघा आता Ak Perfection Academy च्या माध्यमातून तुम्हाला एक जबरदस्त असा आपण कोर्स लॉन्च केलेला आहे, त्याचा जर तुम्हाला नक्की फायदा जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. B M C clerk दोन हजार चोवीस शंभर टक्के कंप्लीट अँड सिलेक्शन बॅच असणार आहे. यामध्ये मित्रांनो नोट्स असतील, तुम्हाला सांगतो तुम्ही क्लासेस करता, बरोबर आहे, मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये क्लासेस देणार आहे. एक एक टॉपिक तुम्हाला फ्रीमध्ये शिकवणार आहेच, परंतु शिकवण्यापेक्षा तुम्ही जर सेल्फ स्टडी केला, नोट्स जर वाचल्या, ओके, तुम्हाला एकमेव बी एम सी क्लर्कसाठी जबरदस्त बुक्स मी प्रोव्हाइड करणार आहे, ज्यामध्ये मॅथ, रिझनिंग, इंग्लिश आणि मराठी चारही सब्जेक्टच्या नोट्स एकदम परफेक्ट देणार आहे. त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार नाही, जबरदस्त असणार आहे. कारण की दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये जेवढ्या काही एक्झामिनेशन झाल्या त्या सर्व प्रश्नांचा त्याच्यामध्ये मी समावेश केलेला आहे. ओके, नक्की त्या ऑफरचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. जबरदस्त कोर्स आहे मित्रांनो. बी एम सीमध्ये सर्वात जास्त एक हजार प्लस जागा आहे, त्यापैकी पाचशे ते सहाशे विद्यार्थी हे आपले Ak Perfection Academy असतील, याची तुम्हाला मी गॅरंटी देतो. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.